Hello guys, welcome back to our channel. So आम्ही जातोय एकविरेला, जे की आईची पालखी आहे उद्या. सो आम्ही आज निघतोय. सो तुम्ही हा व्लॉग पूर्ण नक्की पहा आणि पहा आम्ही कशी मजा करतो. आम्ही आता निघालो आहोत जायला आणि आता आम्ही इथे थांबलो आहोत खायला घेण्यासाठी. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही खंडाळाला पोचलो.
आपली पब्लिक कुठं आहे?
खंडाळा घाट. आमची अर्धी जी पब्लिक आहे ती पुढे आहे बाईकवर, तर आम्हाला ती अजून भेटली नाही. आम्हाला बोलते की तुमच्या इथेच आहोत, पण बघू कुठे आहे.
गाडी मागे.
तर इथे आमची अर्धी पब्लिक भेटली आहे. बघा, आम्ही खायला थांबलो आहोत. हे बघा गाईस, इथे पालखी येते आता. हे बघा पालखी. फायनली आम्ही रूमवर पोहोचलो आहोत. तर आता पायथ्याशी पाया पडायला. आम्ही इथे मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत पायथ्याशी.
इथे एवढी गर्दी होती की नीट व्हिडिओ पण घ्यायला नव्हती भेटली.
सगळी अशी इथे शॉपिंग करतायत बघा बायका.
फ्लावर्स पण आहेत छोटे छोटे.
आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही चाललो आहोत.
खूप छान झालंय दर्शन, खूप छान.
येस, आणि आता आम्ही जातोय परत रूमवर.
हो, रूमवर गाईस, आम्ही आता जातोय जेवायला. खूप दमलोय, खूप खूप दमलोय.
आता आम्ही हॉटेल शोधतोय कुठे जायचं जेवायला.
बघू आता कुठलं चांगलं हॉटेल मिळतंय आम्हाला.
आता बघू कुठलं चांगलं हॉटेल भेटतंय.
आमचं जेवण आलं नव्हतं, टाईमपासला आम्हाला काहीच नव्हतं. सो आम्ही असं यूट्यूबवर आम्ही डोरेमॉन बघत होतो. त्यानंतर ते आमचं असं जेवण आलं आणि ते गुलाबजामुन पण होता.
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता
आमचं जेवण झालेलं आहे. खूप टाइम लागलाय, खूप. लिटरली आम्ही लोक मिनिमम जेवायसाठी थांबलेलो, जेवायसाठी.
अर्धा तास, अर्धा तास ते पण एका आमचं जेवण झालेलं, फक्त आमची रोटी खायची बाकी.
फक्त रोटीसाठी आम्ही लोक थांबलेलो इतका वेळ.
कायच बोलणार. आता आम्ही जातोय रूमवर.
काय बोलायचं.
रूमवर जाऊन उद्या आम्ही हा व्लॉग परत कंटिन्यू करू. स्टे ट्यून. आता रेडी झालो.
छान वाटतंय, थंड थंड.
आज इथे गरमी नाही आहे होपफुली. आणि आता आम्ही जात आहोत वरती दर्शनासाठी. सो आता सगळे तयार होत आहेत.
वरती जाऊन दर्शनासाठी पण खूप मोठी लाईन होती, खूप म्हणजे खूप. तर एवढी गर्दी होती की मी गाभाऱ्यातले व्हिडिओसुद्धा शूट नाही करू शकली.
मी आता तयार हो, आमचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही खाली गेलो, चेंज केलं आणि परत आम्ही वरती आलो आहे पालखी बघायला. मग मी दाखवते पालखी, आग्रावची पालखी दाखवते मी तुम्हाला, एक मिनिट.
तर ही होती आपली चौल आग्रावची पालखी आणि पालखी पण खूप भारी सजवलेली, खूप म्हणजे खूपच. तिथे असं आम्ही खूप असं नाचलो, पाऊससुद्धा पडला, खूप मोठा पाऊस होता आणि त्यामध्ये नाचायला पण आम्हाला खूप जास्ती मजा आली आणि गर्दी पण खूप होती, त्यामुळे धक्काबुक्की पण होत होती. त्यानंतर आपल्या कोलीवाड्याची पालखी आली, तिला पण खूप जास्ती मजा आली, खूप म्हणजे खूप. त्याला पण खूप जास्ती नाचून वगैरे आम्ही लोक सगळे खूप थकलो होतो. त्यानंतर मी खाली जाऊन व्लॉग घ्यायला पण विसरली आणि व्लॉगची एंडिंग करायला पण विसरली. सो कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग मला नक्की सांगा.